हेनरी लुईस गेरिग सन 1903मध्ये जर्मनीतून अमेरिकेत स्थलांतर झाले. कमालीची गरिबी, घरची परिस्थिती आणि स्थलांतरित जीवन जगणे इतके सोपे नव्हते. गेरिगचे वडील अट्टल दारूबाज होते. गेरिग नेहमीच आजारी असायचे. लहानपणापासून त्यांच्या आरोग्याच्या खूप तक्रारी होत्या. त्याला अधूनमधून ताप यायचा. इतकेच नव्हे तर त्याची पाठ सतत मोठ्या प्रमाणावर दुखायची. त्याच्या पायाला नेहमी क्रॅम्प यायचे. या सगळ्या छोट्या मोठ्या तक्रारी असून देखील एकदा का गेरिग बेसबॉल खेळायला मैदानावर उतरला की 80 किलोमीटर प्रतितास वेगाने चेंडू फेकायचा. गेरिग हा बॉल हिटर होता. त्याच्या खेळात कमालीचे सातत्य होते. लोक त्याला the iron horse या नावाने संबोधित असत. तो सलग 7 वेळा ऑल स्टार होता. एकदा ट्रिपल क्राऊन विजेता, दोनदा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर, तसेच 6 वर्ल्ड सिरीज चॅम्पियन संघाचा तो सदस्य झाला. त्याची कारकीर्द मोठी दैदिप्यमान होती. 1939मध्ये तो बेसबॉल हॉल ऑफ फेमसाठी निवडला गेला. शरीराच्या अनंत तक्रारी असून देखील ग्रेग दरवर्षी एप्रिल ते ऑक्टोबर न थकता खेळत असे. एखादं नॉर्मल बाळ जेव्हा जन्माला येतं त्याचं वजन 2.5 ते 4.5 किलो असतं, परंतु ग्रेग जन्मला तेव्हा 6 किलोचा होता. अतिशय अशक्त असलेल्या ग्रेगने जिममधून स्वतःचे शरीर कमावले. गेरिगचे टीकाकार देखील म्हणायचे, गेरिग एकदा खेळायला लागला की अत्यंत धुंद होऊन खेळतो. खेळताना त्याला अवतीभोवतीच्या जगाचे भान राहत नाही. गेरिग धूम्रपानच काय तर मद्यपान देखील करीत नसे. तो स्त्रियांच्या भानगडीत कधीच पडला नाही. गेरिग म्हणतात, नवीन संधी मिळताच आपण सर्वोत्तम प्रयत्न करायला हवेत. आयुष्य खूप छोटे आहे. खेळ किंवा तुमचं शरीर तुमचा कधी घात करेल ते सांगता यायचे नाही. प्रत्येक सामना पहिला आणि शेवटचा आहे असे समजा. तुमचा सर्वोच्च खेळ खेळा, तेही पूर्ण क्षमतेने. 4 जुलै 1939 रोजी गेरिगने स्टेडियममध्ये प्रवेश केला. हा त्यांचा अखेरचा सामना होता. ज्या स्नायूंनी, ज्या शरीराने त्याची प्रदीर्घकाळ सेवा केली होती, ते शरीर, ते स्नायू आता पूर्वीसारखे त्याला साथ देत नव्हते. आपल्यापैकी प्रत्येक जण आपल्या बदलत्या शारीरिक स्वरूपाशी लढत असतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण आपले शरीर आणि मन यांना वेळोवेळी समजून घेतलं पाहिजे. वाढते वय माणसाचे मन खच्ची करून टाकत असते. तोपर्यंतच्या आयुष्यात आपण अनेक मानसिक आणि शारीरिक धक्क्यांतून गेलेलो असतो. खूप खोलवर आपल्याला इजा झालेली असते. खरे तर या आंतरिक जखमा प्रथम आपण बऱ्या करायला हव्यात. आपल्या आरोग्याबाबत गंभीर व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही. वर्षातून एकदा तरी स्वतःचे संपूर्ण चेकअप करून घ्या. खाण्यावर आणि शरीरावर आपले लक्ष केंद्रित करा. निसर्गाच्या अधिक जवळ जा. एकूणच रोजचा नियमित व्यायाम आणि समतोल आहार यावरच शरीराची आणि मनाची इमारत उभी असते. जगण्याचा एक साधा मार्ग आहे, तो म्हणजे प्रत्येकाने आपल्या मनाची आणि शरीराची योग्य ती काळजी घेणे. पण ही साधीच गोष्ट कित्येक लोक लक्षात ठेवत नाही. ज्या ज्या गोष्टी तुमच्या शरीरावर परिणाम करतात त्याच गोष्टी तुमच्या मनावरही परिणाम करतात. परिवर्तन हा शेवटी सगळ्या जीवनाचा आत्मा आहे. जीवन हे नेहमीच विकसनशील आणि परिवर्तनशील असले पाहिजे.
त्यामुळे परिवर्तनासाठी आत्ता या क्षणापासून सज्ज व्हा आणि कृतिशील राहा. रोजच्या कामासाठी आणि उद्योगासाठी ऊर्जेची माणसाला मोठी गरज असते. म्हणूनच आपल्याला शरीराच्या आरोग्याकडे लू गेरिग सारखे अधिक लक्ष द्यायचे आहे.